नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा चालू ती लाडक्या बहिणी. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्याचा अर्थसंकल्प मांडताना अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थ महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना जाहीर केली. आणि ही योजना काय होती तर निकषात बसणार म्हणजे ज्यांचं ज्यां ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या खाली आहे, ज्यांच्या ज्यांचं वय पासष्ट पर्यंत आहे, अठरा वीस ते पा एकवीस ते पासष्ट आहे आणि त्या त्या महिलांकडे आधार आहे, रहिवासी प्रमाणपत्र आहे. रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर पिवळी किंवा शिधापत्रिका आहे, अशा महिला या लाडक्या बहिणी पात्र. या प्रत्येक लाडक्या बहिणीला दर महिना पंधराशे रुपये एवढं अनुदान महाराष्ट्र शासन देणार अशी ही योजना. ही योजना जाहीर होताच मग त्याच्यात ज्या काही अड अडचणी होत्या त्या दूर करत आता तिचं ही केलं असून सोळा ऑगस्टपर्यंत राज्यातील जवळपास एक कोटीच्या जवळपास लाडक्या बहिणींच्या खात्यावर राज्य शासनानं जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये याप्रमाणे पैसे वर्ग केले आहेत. आणि मग या योजनेत सहभाग घेण्यासाठी अर्ज दाखल करताना झालेली महिलांची धावपळ आणि आता पैसे काढतानाही तोच प्रसंग त्यांच्यावर उडवत आहे. कारण बऱ्या बऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खाती के वाय सी के वाय सी त्यांनी केलेली नाही नसे नाही आहे. काहींच्या खात्याचं आधार अप अपग्रेडेशन झालेलं नाही, तर दुसरीकडं त्यांच्या खात्यात अनेक दिवस मिनिमम बॅलन्सच नसल्यामुळं बँकांनी आता मिनिमम बॅ बॅलन्स नसल्याचं जो दंड खातेदाराकडून आकारला जातो तो पण आकारून मग त्या तीन हजारातून हा दंड आकारून उरलेले पैसे ते लाडक्या बहिणींना बँका देत आहे. त्यामुळं बँकात सतत किरकिऱ्या भांडणं होत अस होत आहेत आणि त्यामुळं अनेक बँकांच्या कर्मचाऱ्यांनी आता मुख्यमंत्र्यांनाच एक पत्र पाठवलं असून आम्हाला वाढीव बंदोबस्त द्या आणि वाढीव कर्मचारी देण्यासाठी आमच्या मुख्य शाखांना पण तुम्ही कळवा अशी मागणी केली आहे. तर या योजनेचा शुभारंभ काल बालेवाडी येथील बालेवाडी येथील जी आपली <coughs> क्रीडा अकादमीचं मै मोठे हॉल आहे त्यात झाला. त्या या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे आणि अनेक मंत्री, महायुतीचे नेते उपस्थित होते आणि या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने लाडक्या बहिणी पण तिथं उपस्थित. मी यावर बोलताना माझी आम्ही ही योजना चालू केली आहे ती बंद पडण्यासाठी नाही, तर तुम्हा भगिनींना दर दर महिन्याला पैशाची व्यवस्था होईल ही एक याची काळजी आम्ही का घेत आहोत. आणि मग त्याचं त्यासाठी कोणी काही विरोधक काही आरोप करोत, आमचं त्यांच्याकडे दुर्लक्षच असणार आहे. आम्ही दुर्लक्ष करणार आहे, तुम्ही लक्ष देऊ नका, योजना कधीही बंद होणार नाही असं त्यांनी स्पष्ट भूमिका इथं यावेळी स्पष्ट केली. इकडं मनोज जरांगेंनी लोक महिलांना मदत करणे वगैरे याला माझा विरोध नाही, परंतु हा मत विकत घेण्याचा तुम प्रकार महायुतीकडून सुरू असल्याचा आरोप करत तुम्ही कितीही केलं तरी आरक्षण दिल्याशिवाय तुम्ही परत सत्तेवर येणार नाही असाही टोला लगावला आहे. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी कालच्या कार्यक्रमात सतरा तारखेच्या कार्यक्रमातच दीड नव्हे पुढच्या लवकरच आम्ही तुम तुम्हाला तीन हजार म्हणजे दुप्पट अनुदान दे अनुदान आणि प्रोत्साहन भत्ता म्हणा म्हणा की देणार आहोत असं म्हटलं आहे. तर यावर मविआचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी आम्हीही तीनच हजार रुपये देणार आहोत, दीड हजार म्हणजे तुटपुंजे असं ही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग त्यामुळंच मग पुढं ते <clears throat> आता या योजनेवर उलटसुलट चर्चा सुरू आहे. महिलांना काही दिवस हा त्रास जाणवणारच, पण जेव्हा नेमक्या सगळं सुर सुरळीत होईल त्यावेळेस या लाडक्या बहिणी मग खुश होऊन एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याच पक्षाला आणि यांच्याच महायुतीला मतदान कर करतात की नाही हे विधानसभा निवडणुकी च्या नंतरच लक्ष कळून येणार कळणार आहे. मात्र सर्व समावेशक आणि सामान्य जनतेतून पण ही ही फक्त लोकसभा निवडणुकीत महायुतीला जो जबर धक्का बसला आहे त्यातून सावरून घेण्यासाठी आणि परत राज्याची सत्ता मिळवण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे असंच मत आहे आणि ते अगदी सत्यच आहे असंच आमचंही मत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.